आज वर्ध्यातील चरखागृह येथे भाजपच्या वतीने नियोजन बै- विभागीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठक या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विदर्भातील मंत्री आज वर्ध्याच्या दौऱ्यावर आहे. वर्ध्यात आज भाजपची विदर्भ विभागीय बैठक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीच्यासाठी तयारीसाठी भाजपची विदर्भ विभागीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विदर्भाच्या विविध जिल्ह्यातील जवळपास सातशे त्रेपन्न पदाधिकारी या बैठकीत सहभागी होणार आहे. वर्ध्यातील सेवाग्राम येथील चरखागृह येथे भाजपची विदर्भ विभागीय बैठक या ठिकाणी पार पडणार आहे. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, कामगार मंत्री आकाश फुंडकर, पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, सुधीर मुनगंटीवारसह हंसराज अहिर, विदर्भातील खासदार आमदारांची या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. समारोह सत्रामध्ये वर्ध्यातील जवळपास चारशे पन्नास शक्ती केंद्र प्रमुख या ठिकाणी सहभागी होणार आहे. भाजपच्या वतीने या विभागीय बैठकीची जय्यत तयारी करण्यात आल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी नोंदणीसाठी विविध विभागाचे दालन सुद्धा लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त करण्यात आला असून येणाऱ्याची कसून चौकशी करण्यात येत आहे. आता या ठिकाणाहून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सह इतर नेते काय संबोधित करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Sachin Pophali, Maharashtra media news, Wardha.